Kaal Bhairav ashtak. देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायम् आदिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुविचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्थितसमस्तलोकविग्रहं विनिघ्नन् मनोज्ञहेमकिङ्किनीलसत्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुकाप्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयं इष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं कराळद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्दरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवांघ्रिसन्निधि ध्रुवम्. इति श्रीमत्कराचार्य विरचित कालभैरवाष्टक संपूर्णम. कालभैरव स्तोत्र कधी वाचावे आणि त्याचे फायदे. कालभैरव स्तोत्र हे भगवान शिवजीच्या उग्र रूप कालभैरवाची स्तुती करणारे एक पवित्र स्तोत्र आहे. हे स्तोत्र पठण केल्याने भक्ताला अनेक प्रकारचे लाभ होतात. कालभैरव स्तोत्र कधी वाचावे? कालभैरव स्तोत्र कोणत्याही वेळी वाचले जाऊ शकते, परंतु काही विशिष्ट वेळी हे स्तोत्र वाचणे अधिक फलदायी मानले जाते. एक, रविवार. रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस असल्याने आणि कालभैरव हे सूर्याचे प्रतीक मानले जात असल्याने रविवारी हे स्तोत्र वाचणे विशेष फलदायी मानले जाते. त्यानंतर दोन, शनीश्वरी. शनिग्रहाच्या अशुभ प्रभावाला दूर करण्यासाठी शनीश्वरीच्या दिवशी हे स्तोत्र वाचणे उपयुक्त असते. कालभैरव अष्टक स्तोत्र वाचणे खूप उपयुक्त असते. तीन, अमावस्या. अमावस्येच्या दिवशी कालभैरव स्तोत्र वाचल्याने पितृदोष दूर होतो असे मानले जाते. चार, संकटकाळी. कोणत्याही संकटात सापडल्यास, आपण जेव्हा संकटामध्ये असतो तेव्हा कालभैरव स्तोत्र वाचणे फायद्याचे ठरते. कालभैरव स्तोत्र वाचल्याने आपल्या जीवनामध्ये होणारे फायदे कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. एक, स्तोत्र वाचल्यामुळे भयमुक्ती होते. कालभैरव स्तोत्र वाचल्याने मन शांत होते आणि सर्व प्रकारचे भय दूर होतात. दोन, शत्रुनाश. शत्रूंचा नाश होतो आणि वैरींचा प्रभाव कमी होतो. तीन, रोग निवारण. शारीरिक आणि मानसिक रोग दूर होतात. चार, धनधान्य वृद्धी. धनधान्य आणि समृद्धी प्राप्त होते. पाच, विद्याप्राप्ती. विद्या आणि बुद्धिमत्ता वाढते. सहा, न्यायालयीन प्रकरणात विजय. न्यायालयीन प्रकरणात कालभैरव अष्टक वाचल्याने किंवा ऐकल्याने विजय मिळतो. सात, शनिदोष निवारण. शनिग्रहाचा अशुभ प्रभाव दूर होतो. आठ, पितृदोष निवारण. पितृदोष दूर होतो. हे कालभैरवाष्टक वाचल्याचे अगणित फायदे आहेत. ऐतिहासिक उदाहरणे.
कालभैरव स्तोत्रांचे ऐतिहासिक महत्त्व खूप मोठे आहे. कालभैरव देवता हिंदू धर्मातील एक प्राचीन देवता आहे. प्राचीन काळापासूनच भक्तगण त्यांची उपासना करत आले आहेत. अनेक पुराण आणि ग्रंथामध्ये कालभैरव देवतेचा उल्लेख आढळतो. कालभैरव स्तोत्रांचे नियमित पठण केल्याने अनेक भक्तांना त्याचे चमत्कारिक फायदे अनुभवण्यात आले आहेत. अनेक लोक आपल्या जीवनात आलेल्या समस्यांवर मात करण्यासाठी कालभैरव स्तोत्रांचा आधार घेत असतात. कोणत्याही धार्मिक विधी करण्यापूर्वी आपण धार्मिक विधी आपल्या आयुष्यामध्ये चालूच असतात, त्यामुळे कोणत्याही धार्मिक विधी करण्यापूर्वी आपल्या गुरूंचा सल्ला आपण अवश्य घ्यावा. कालभैरव स्तोत्र वाचणे ही एक आध्यात्मिक प्रक्रिया आहे. या प्रक्रियेत आपण भगवान कालभैरवाच्या शरणागती स्वीकारतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनात खूप असे सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशा पोस्ट आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब.